तुम्ही असं सोडलंय, काय सांगा?
आज गेले 8 वर्ष कुठल्याही प्रभागात कामं न झाल्यामुळे आज हा आम्हाला निर्णय घ्यावा लागला. आज प्रभागात प्रत्येक महिला असेल, माझी 35 महिला बचत गट आहे, माझी मिसेस सांभाळते. प्रत्येक बचत गटाच्या महिलांच्या तक्रारी आहेत, कामं होत नाही. आज गल्लोगल्ली रस्ते, पायवाटा, कुठल्याही विकास कामाला पूर्ण थंड पडले. त्यामुळे आम्हाला हा डिसिजन घ्यायला लागला. त्रास होतोय, पण दुखतंय, सांगता येत नाही, सहनही करता येत नाही.
पुढचा मार्ग कसा असणार आहे?
पुढचा मार्ग फक्त विकास.
आज तुम्ही पक्ष सोडलेला आहे आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये सामील झालात, काय सांगा?
कारण की काम करायची संधी भेटली, चांगल्या पदावर काम करायला संधी भेटत आहे, त्या संधीचं आम्ही सोनं करू. अजितदादांनी, ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आनंद परांजपे साहेब, नजीबजी मुल्ला जे सरचिटणीस आहेत, यांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचा आदर मानतो. ठाण्यात एकत्रित काम कसं केलं जातं हे यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. म्हणून आज या पद्धतीने दादांच्या हस्ते माझी कोकण विभागीय अध्यक्षपदी नेमणूक झाली.
असं काय कारण घडलं की तुम्ही नाराज होऊन आता ह्या पक्षात तुम्ही प्रवेश केला? काय असं कारण घडलं तुमच्याकडून?
आहेत काही गोष्टी, पण त्या कालांतरानेच बाहेर पडतील तर चांगल्या आहेत. की मला सवय आहे की मी सगळ्या मनात गोष्टी ठेवत असतो, मी कोणाला काय बोलून दाखवत नाही आणि इथून पुढेही काय बोलणार नाही. पण काउंटर अटॅक झाल्यानंतर ते बोलावे लागतील, कारण की असं गप्प राहून पण चालणार नाही. ज्या पद्धतीने ज्या सभेने काहीतरी गोष्टी झाल्या होत्या त्या गोष्टी चालत राहतील, चालत राहतील, कारण की राजकारण हे होत असतं, पण ते खूप आता इथून वरती गेलं होतं, म्हणून इथं स्टॉप व्हावं असा निर्णय घेतला आणि आम्ही पक्ष
तुम्ही एका अधिकाऱ्याला तुम्ही मारहाण केलेली, केस घेतलेली, तडीपार झालेला, पण नंतर फक्त तुमचा वापर केला कारण त्या माणसाबरोबर परत सेटलमेंट झाली. ही खंत कुठे मनात आहे का तुमच्या?
हा, असणारच ना नंतर, कारण की ज्या पद्धतीने जसं फॅमिलीवरती आम्ही प्रेम करायचो, वृद्धा वहिनी वगैरे असतील किंवा त्यांची मुलगी असेल, त्यांचं ठीक आहे, सर्व होतं, प्रेम होतं, सर्व होतं, पण ज्या पद्धतीने तो इन्सिडंट झाला, एक अधिकारी बाहेरगिरीची वार्ता करून या सर्व गोष्टी घडवून आणतो, त्याच्यानंतर तर मी काही ट्विट्स केले होते की CM साहेबांचं नाव वापरून तो माणूस काय काय बोलत होता. ठीक आहे, कालांतराने जे व्हायचं ते झालं, बदली व्हायची ते झाली, पण त्या बाबतीत पण त्याच्याबरोबर हात मिळवणी झाल्यानंतर मग आम्हाला थोडंसं दुःख वाटलं की बाबा हे काय झाले, असं थोडीशी चर्चा करायला पाहिजे होती, काही गोष्टी झाल्या पाहिजे होत्या, ते झाल्या पाहिजे.
पुढचा मार्ग कसा असणार, पुढचं कार्य कसं असणार?
पुढचं कार्य काय, काम करायची सवय आहे, काम करत राहू, प्रभागात काम करत राहू. कोकण विभागीय अध्यक्ष असल्यामुळे गोवा बॉर्डर ते पालघर बॉर्डरपर्यंत फिरतच राहायचं आहे, कारण की काम करत राहायचं आहे. ज्या पद्धतीचा तो परिसर आहे त्यात कसं काम करू शकतो, नवनवीन कार्यकर्ते कसे आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटासाठी काम करू शकतो, याची संधी जी दिलेली आहे त्या संधीचं आम्ही सोनं करू.
प्रभागामध्ये तुम्ही आता सगळी नगरसेवक पदाची तयारी करत होता, तर आता तुम्ही इच्छुक आहात की नाही, कसं काय?
पक्षाने तिकीट दिल्यावरती मी खरंच लढणार.
दोन खंदे समर्थक अजितदादांच्या राष्ट्रवादी आले, त्याच्यामध्ये काय सांगू तुम्ही याबाबत?
आज अभिजित पवार जे राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशला उपाध्यक्ष होते, त्याचप्रमाणे श्री हेमंत वाणी जे महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशला सरचिटणीस होते व ठाणा माथाडी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते, त्याचप्रमाणे सौभाग्यवती सीमा वाणी व त्यांच्याबरोबर असंख्य अशा कार्यकर्त्यांनी आज माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला. मी जिल्हाध्यक्ष या नात्याने त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून स्वागत करतो. राष्ट्रवादीची ताकद अधिक कळव्या मुंब्र्यामध्ये ही वाढलेली आहे आणि आत्मचिंतन कुठेतरी आता तरी जितेंद्र आव्हाड करतील की ज्या कार्यकर्त्यांनी आपल्या जीवाचं रान, छातीचा कोट त्यांच्यासाठी केला, ते सर्वच विश्वासू सहकारी त्यांना सोडून चाललेत. आणि मी खास करून अभिजित पवार आणि हेमंत वाणींचं अभिनंदन यासाठी करेन की निवडणुकीच्या काळामध्ये आमच्या विरुद्ध त्यांनी निवडणूक लढली, त्यावेळेला त्यांनी कधी जितेंद्र आव्हाड साहेबांची साथ सोडली नाही, त्यांना जिंकून दिल्यानंतर त्यांची साथ सोडली. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणारे जितेंद्र आव्हाड आता तरी आत्मचिंतन करतील, एवढाच मी या निमित्ताने त्यांना सल्ला देतो.
तर कुठेतरी अधिकाऱ्यांच्या माराने त्यांचा वापर करून घेतला गेला आहे.
आणि अशा अनेक गोष्टी आहेत. वेळेप्रसंगी त्यांनी, जसं मगाशी मी अभिजित पवार याचे फेसबुकच्या मार्फत लाईव्ह इंटरव्ह्यू बघत होतो, त्यांनी सांगितलं की अनेक गोष्टी माझ्या हृदयामध्ये आहेत, मी काही त्यांच्यावर टीका टिप्पणी करणार नाही, मी कार्यकर्ता आहे, मी अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी हेमंत वाणी, सौ सीमा वाणी.